चित्राताई बोला. हां,
धन्यवाद सभापती महोदया. परवाचा जो विषय झाला छत्रपती Sambhaji Nagar चा, त्याच्यावरती चर्चाही झाली, विरोधी पक्षनेत्यांनी भूमिका मांडली. या सभागृह या बालगृहामधली ही पहिली घटना नाही, ही दुसऱ्यांदा घडलेली घटना आहे. आणि या अनुषंगाने राज्यामध्ये बालगृहांची स्थिती काय आहे ती पाहणं मला वाटतं तितकंच गरजेचं आहे. एकूण पाचशे सव्वीस बालगृह आहेत आणि त्याच्यातली शासनाकडे फक्त छत्तीस बालगृह आहेत.
आदिती, तुमचा वार कधी असतो? आपल्याकडे रोस्टर कधी असतो?
बालगृहामध्ये कर्मचारी महाराष्ट्र राज्याचे दोन दोन हजार अठराचे नियम आहेत त्याप्रमाणे कर्मचारी असणं अपेक्षित आहे.
त्या दिवशी बैठक दुपारी ठेवते जरा बघ ना, रोस्टर बघ, रोस्टर बघ.
सर्व बालगृह निरीक्षण गृहामध्ये मुलांचं समुपदेशन सक्षम प्राधिकरण म्हणजेच बालकल्याण समितीच्या मार्गदर्शनाने मुलांचं पुनर्वसन होणं सुद्धा अपेक्षित आहे. परंतु त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक बालगृह ही केवळ पिशवीतल्या संस्था आहेत, हे लक्षात आलेलं आहे. मुलांवर आम्ही उपकार करतो या भावनेतून प्रक्रिया आणि बोलणे मुलांच्या सोबत त्या ठिकाणी होत असतं. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रक्रियांचा अभाव, मुलांच्या सोबत काम करणाऱ्या व्यक्तीचं कोणतंही कुठलं प्रशिक्षण नाही आहे. मुलांच्या पुनर्वसन प्रक्रियेमध्ये
तर आपण हे सगळं बैठकीमध्ये घेऊया, कारण एवढं तपशीलवार आता होणार नाहीये.
फक्त एकच महत्वाचं ताई फक्त ताई फक्त एकच महत्वाचं की या घटनेमधले उपस्थित उद्वेजनक इतर मुद्दे जर आपण वगळले तर एका मुद्द्याबाबत सर्वच जिल्ह्यांमध्ये ही समस्या दिसून येते.
अर्जंट जेवढे मुद्दे आहेत तेवढेच होतील. हां हां
कुठली? ती म्हणजे किशोरवयीन प्रेम प्रकरणं, बालविवाह किंवा POCSO प्रकरणातल्या मुलींना त्यांच्या मनाविरुद्ध बालगृहात दाखल केल्यानंतर बालगृह पातळीवर त्यांना हाताळण्याची कोणतीही कौशल्य व साधनं नसल्याने निर्माण झालेली समस्या, याच्याबद्दल काही पुढील गोष्टींची आपल्याला विचार करण्याची गरज वाटते. सभापती महोदय, तुमचे फक्त दोन मिनिट मी घेते, फार महत्त्वाचे मुद्दे आहेत, कारण हा विषय फक्त Sambhaji Nagar च्या बालगृहाचा नाही तर संपूर्ण राज्यातल्या बालगृहाचा आहे. पहिला मुद्दा जो आहे की समिती पातळीवर समित्यांनी शक्यतो मुलांच्या मनाविरुद्ध त्यांना बालगृहात दाखल करू नये, प्रेम प्रकरणातील बऱ्याच मुलींना अद्दल घडावी, परत असं करू नये यासाठी पालक बालगृहात ठेवा म्हणतात. मुलींना पर मुलगी परत पळून जाण्याचा धोका आहे असं म्हणतात. अशा वेळी त्यांचं पाल्य ही त्यांची जबाबदारी आहे, भले ती चुकली असेल तरी तिला बालगृहात ठेवता येणार नाही, अशी भूमिका समित्यांनी घेतली गेली पाहिजे.
देते देते विधेयक झाल्यावर विधेयक झाल्यावर देते तुम्हाला.
तसंच POCSO बाबत एकशे चौसष्ट वन सिक्स्टी फोरचा जबाब झाल्यानंतर घरी पाठवणार, चार समुपदेशन सत्र झाल्यावर घरी पाठवणार, बालविवाहाचा गुन्हा दाखल होईपर्यंत मुलीला घरी पाठवणार नाही, अशा काही पद्धती समित्यांनी अवलंबलेल्या आहेत आणि त्याच्या बाबतीत समित्यांशी बोलून त्यांना हे सांगण्याची गरज आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत बालगृहातील मुलीला बालगृहात मुलीला ठेवण्याची गरज नाही, तेव्हा आपण बालगृहात बालकाला का ठेवतोय, किती वेळ ठेवतोय याचा समित्यांनी सुद्धा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे.
त्यांना विचारून घेतात, त्यांना विचारून घेता का कोणाला पाठवून सोमवारी चालेल का बैठक? आपण आपल्या ह्याच्यात
सन्माननीय मुख्य सभापती महोदय, मुली बालगृहात आल्यावर त्यांच्याशी उत्तम संवाद साधता येणारी किमान एक व्यक्ती त्या ठिकाणी असायला पाहिजे.
तेच आता तेच मी सांगते. हां चित्राताई, सगळं तुम्ही आता एस ओ पीच वाचताय, त्याच्यावर चर्चा होऊ शकते.
धन्यवाद धन्यवाद ताई, परंतु या निमित्ताने आपण मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद सभापती महोदय.
हां.